आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
सप्टेंबर महिना संपताच महागाईचे चटके बसण्यास सुरुवात झाली आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीलाच गॅस सिलेंडरच्या दरामध्ये वाढ करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तेल विपणन कंपन्यांकडून प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला देशभरातील LPG gas सिलेंडरच्या किमती सुधारित केल्या जात आहे. आजही नवीन किमती अपडेट करण्यात आल्या. त्यानुसार LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये सलग तिसऱ्यांदा वाढ करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही वाढ फक्त व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरामध्ये करण्यात आली आहे. व्यावसायिक सिलेंडर जवळपास 48 रुपयांनी महागला आहे. यापूर्वी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यातही 19 किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्ये वाढ झाली होती. त्यामुळे देशामध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती 1900 रुपयांच्या पुढे गेल्या. देशाच्या दक्षिणेकडील सर्वात मोठे महानगर असलेल्या चेन्नईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीनं 1900 रुपयांचा टप्पा ओलांडलाय. ऑक्टोबर महिन्यामध्ये चेन्नई आणि कोलकाता येथे व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरामध्ये 48 रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे चेन्नईमध्ये व्यावसायिक सिलेंडरचे दर 1903 रुपये आणि कोलकातामध्ये 1850 रुपये झाले. दुसरीकडे दिल्ली आणि मुंबईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरामध्ये 48.5 रुपयांची वाढ झाली असून दोन्ही महानगरांमध्ये त्याची किंमत अनुक्रमे 1740 रुपये आणि 1692.50 रुपये इतकी झाली आहे. सध्या देशातील चार महानगरांपैकी सर्वात स्वस्त व्यावसायिक गॅस सिलेंडर मुंबईत मिळतोय. दरम्यान एकीकडे व्यावसायिक सिलेंडरच्या किमती वाढल्या असल्या तरी दुसरीकडे घरगुती गॅस सिलेंडरच्या दरामध्ये कोणताही बदल झाला नाहीये. मार्च महिन्यापासून घरगुती सिलेंडरचे दर जैसे थे आहेत. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.